परिषदेच्या निवडणुका ज्या आहेत त्या जवळ आलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने पक्षप्रवेशाला देखील गती आलेली आहे. आपण जर पाहिलं या ठिकाणी तर शहापूर असेल, मुरबाड असेल, भिवंडी असेल, या भागातून मोठ्या प्रमाणात शिवसेना शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश सुरू आहे. काय सांगाल या ठिकाणी आज कोणत्या पक्षाचा प्रवेश या ठिकाणी करण्यात आले, कोणत्या पक्षातील लोक आलेले आहेत?
आपल्याला महाराष्ट्रभर एकनाथजी शिंदेसाहेब आणि श्रीकांत शिंदेसाहेब दोघांचं एकूण महाराष्ट्रातलं काम हे सर्व महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये असलेलं, सामान्यांचा मुख्यमंत्री राहिलेलं उपमुख्यमंत्री आजचे हे जनतेच्या हिताचे घेतलेले निर्णय आणि जनतेसाठी केलेलं काम, म्हणूनच जे आज प्रवेश जे होत आहेत त्या प्रवेशामध्ये आपल्याला पाहायला मिळतो का संजय निमसे हे ठाणे जिल्हा परिषदेचे कृषीचे ठाणे जिल्हा परिषदचे सभापती होते आणि दुसरं सहकारी जे आहेत गजानन शेलवले, सुभाष मोडक, तर हे सगळे दिग्गज पदाधिकारी आहेत. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यावर आणि जसं जिल्हा प्रमुखांनी सांगितलं का लोक जे आहेत त्यांचं जनहिताचे जे काही निर्णय जे आहेत, जनतेसाठी घेतलेले निर्णय असतील त्याच्यामध्ये सगळ्यात प्रभावी जे आहे लाडकी बहीण आहे. आणि वेगवेगळ्या स्वरूपाचं ते ज्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम केलं त्याला मुख्यमंत्री सहायता योजना जी आहे ती अतिशय प्रभावीपणे राबवली गेली. आणि म्हणून अशा कितीतरी योजना ज्या आहेत त्या जनहिताच्या आहेत. कार्यकर्त्यांनी फक्त एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असताना महाराष्ट्र शासनाचे निर्णय घरोघरी पोचवले तर प्रत्येक माणूस जो आहे तो विचार करणार का आपण आपला मत आपण कोणाच्या सोबत राहायचं हे त्या घरची लोकं ठरवतील, एवढं चांगलं काम आहे त्यांचं. आणि म्हणून हा आजचा जो प्रवेश होत आहे त्याच्या याच्यामध्ये जे पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला आता त्याच्या व्यतिरिक्त जे आहे पुन्हा रविवार बुधवार भिवंडी तालुक्यातील किमान 700 पदाधिकारी, सरपंच आणि महिला आघाडी असं मोठं संग्रीलामध्ये प्रवेश होईल, कारण मोठी जागा तिकडं उपलब्ध होणार आहे. शहापूरमधले सुद्धा जे प्रवेश आहेत त्याच्यामधले सुद्धा काही पदाधिकारी जे आहेत त्यांचंही संग्रीलामध्ये प्रवेश होणार आहे. अजून एक जो प्रवेश आहे त्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ 300-350 कार्यकर्ते जे आहेत उबाठाचे आहेत आणि त्यांचाही प्रवेश या आठवड्याभराच्या ह्याच्यामध्ये होणार आहेत. आणि म्हणून हे सगळं प्रवेश एकनाथजी शिंदे साहेबांचं कार्य आणि कर्तृत्व, आम्ही तर त्यांचे कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून या सगळ्या प्रवेशाच्या ह्याच्यामध्ये जनतेला आपला हक्काचा उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून सामान्यामध्ये मिसळून राहणार हे त्यांच्यावर जनतेने ठेवलेला विश्वास आहे. आणि म्हणून या निवडणुका ज्या आहेत त्या वेळेलाच लोकांचा प्रवेश होता असा नाही, तर सातत्याने 3-3.5 वर्ष आपण पाहत आलेला आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं कितीतरी खासदार, आमदार, माजी आमदार, कितीतरी महापौर आणि वेगवेगळ्या पक्षाचे नगरसेवक हे एकनाथ शिंदे साहेबांचे शिवसेना धनुष्यबाण बाळासाहेब आणि दिघे साहेबांचे हे सगळ्या त्यांच्या प्रेरणेने, त्यांच्या आशीर्वादाने जे त्यांचे विचार पुढे घेऊन जात आहे ते एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून त्यांनी सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे. संजय निमसे सभापती ठाणे जिल्हा परिषद आणि सेलवले मोडक यांचं या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने स्वागत करतो आणि सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
शरद पवार गटातील पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. काय सांगाल, येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
सगळ्याच पक्षाचे पदाधिकारी जे आहेत ते प्रवेश करत आहेत आणि निवडणुका जे आहे ते निवडणुकीला शिवसेना नेहमीच तयार असतो. त्याच्यामुळं निवडणुका येतील त्या निवडणुकीमध्ये सगळे कार्यकर्ते पक्षाचे एका दिलाने, एका विचाराने, एकनाथ शिंदे साहेब आणि शिवसेना या विचाराने शिवसेनेचे निवडणुका जिंकण्यासाठी शिवसैनिक जे आहे, सामान्य शिवसैनिक हा शिवसेनेचा खरा कार्यकर्ता आहे, तो घराघरात जाऊन शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी त्याचा मोठा योगदान असतो. तर त्या कार्यकर्त्यांच्या, सैनिकांच्या बलावर आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या, श्रीकांत शिंदे साहेब यांच्या विचारावर शिवसेनेचा भगवा फडकेल याच्यामध्ये आमच्या मनात शंका नाही.
मग शिवसेना काय स्वबळावर पूर्ण तयारी करत आहे ठाणे जिल्ह्यात?
डोळखांब भागातले काही
शिवसेना महायुती म्हणून निवडणुका लढणार आहे. पक्षाचा निर्णय शिवसैनिकांसाठी, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी अंतिम असेल. पक्ष जो निर्णय घेईल त्या निर्णयाच्या नुसार शिवसेना काम करेल.
परंतु भाजपचे बरेच जे लोक आहेत ते आता शिवसेनेमध्ये सामील झाले.
डोळखांब भागातले साहेब काही पदाधिकारी आहेत.
आपण मुरबाडचं बघितलं की संपूर्ण भाजपचे जे पदाधिकारी होते ते सामील झाले. आता शरद पवार गटाचे असतील किंवा भाजपचे असतील सर्व सामील होते. म्हणजे स्वबळावर पूर्ण तयारी आहे का?
शिवसेना महायुती म्हणून ही निवडणूक लढणार आहे. शिवसेनेचा पक्षाचा प्रमुख एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने ही निवडणूक लढली जाणार आहे. त्यांचा जो निर्णय, जो आदेश असेल तर त्या आदेशाने निवडणूक लढण्याचं शिवसैनिक आणि शिवसेना पदाधिकारी काम करतात.
साहेब, डोळखांब भागातील काही जिल्हा परिषद सदस्य असतील माजी, ते देखील शिवसेनेत दाखल होणार आहेत. आधी त्यांची नावं आली होती, त्यांचा प्रवेश केव्हा होणार?
त्यांचाही प्रवेश 2-3 दिवसामध्ये त्यांचाही प्रवेश होईल. काही 1-2 पदाधिकारी जे आहेत त्यांना तब्येत बरोबर नव्हती, त्यांनी मला सकाळीच कॉल करून सांगितलेलं आहे, जिल्हा प्रमुखांशी बोललेलं आहे का साहेब एक 2-3 दिवसामध्ये आम्ही सगळे पदाधिकारी जे आहेत ते प्रवेश करण्यासाठी येऊ, आजच्या दिवसाच्या याच्यासाठी होणार नाही, तर तेही येतील. आणि पूर्ण या लोकसभेमध्ये आपल्याला सातत्याने निमंत्रण आमचा राहणार आहे. आठवडाभर 15 दिवस हा प्रवेश होत राहणार आहे.
साहेब, जे आता.